हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर हा होळीचा व्हिडिओ असणार आहे. तुम्हा सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर होळी होऊन गेलेली असेल, पण हा व्हिडिओ मला टाकायला थोडासा लेट झाला. त्याचं कारण आहे की तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी माहेरी आलेले आहे आणि माहेरी आल्यानंतर कसं असतं ना, सगळ्यांना भेटणं, बोलणं, बसणं याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि एडिटिंग करायला वेळच मिळत नाही. तर आत्तासुद्धा पहा, मी इथं माझ्या बहिणीला कॉलवरती बोलत आहे आणि बोलत बोलतच स्वयंपाक वगैरे करत आहे. तर नंतरचा व्हिडिओ काही मी शूट केलेला नाही. तर कधी निघणार आहेस, काय नाही, किती दिवस राहणार आहेस, हे सगळं बोलता बोलताना तिघी बहिणी आणि भाऊजाई यांचा, आमच्या चौघींचा कुठे वेळ गेला ना समजलंच नाही. म्हटलं की आता पुढचा व्हिडिओ बनवण्यात काही अर्थ नाही आहे, पटकन स्वयंपाक करून घेऊया, म्हणजे आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवता येईल. तुम्हाला बॅकग्राऊंडला पाठीमागे भजनाचा किंवा कीर्तनाचा आवाज येत असेल, प्लीज इग्नोर करा. छान अशी कटाची आमटी झालेली आहे, मस्त पुरणाच्या पोळ्या झालेल्या आहेत आणि कटाची आमटी पोळी कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. भात झालेला आहे आणि होळी स्पेशल मस्त असा भात, आमटी, पुरणाची पोळी आणि मिस्टरांनी आंबे आणलेले होते, नवीनच आलेले आहेत, तरीसुद्धा त्यांना रस खायची इच्छा होती, त्याच्यामुळे मस्त असा आमरस बनवलेला आहे. आणि या तुम्ही पण जेवायला छान असं आमरस, भात, आमटी, पोळी, भजे, पापड सगळं काही साजरं संगीत आहे. आणि पुरणाची पोळी कोणाकोणाला आवडते ते सुद्धा सांगायला विसरू नका. त्यासोबतच संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि होळी पेटवलेली आहे आणि पाहू शकता नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. आणि या होळीमध्येच नारळसुद्धा भाजून घेतात, का तर ते खाल्ल्यानंतर आपले दात खूप मजबूत राहतात असं म्हणतात. आणि मला माहेरी जायचं होतं ना, त्याच्यामुळे खूप घाई झाली, व्हिडिओ त्याच्यामुळे सेपरेट बनवलेला नाही आहे. आणि माहेरी जाण्यासाठी मी लग्नाला जाणार आहे ना, तर त्याच्यासाठी ही साडी घेतलेली आहे, त्याच्यावरती मॅचिंग ब्लाऊज घेतलेलं आहे आणि आणखीन एक एक्स्ट्रा साडी घेतलेली आहे, म्हटलं लागली तर असावी. आणि एक ब्लाऊज पण घेतलेला आहे. समजा दुसरी कोणती साडी आवडली आणि याच्यावर मॅचिंग झाली तर एक्स्ट्रा ब्लाऊज असावं म्हणून मी घेतलेलं आहे. त्यासोबतच आपल्या व्हिडिओसाठी लागणारा ट्रायपॉड छोटासा आणि आपल्या ज्या मेडिकल गोळ्या सुरू असतात ना त्या पण घेतलेल्या आहेतच, कारण ह्या जर मिस झाल्या ना परत आपला त्रास किंवा जे दुखायलेलं आहे ना ते वाढू शकतं, त्याच्यामुळं ते विसरता कामा नये म्हणून मी अगोदरच घेऊन ठेवलं. आणि मेकअपसाठी पाहू शकता लिपस्टिक, जे नेल पेंट जे काही लागतं ना आपलं छोटं मोठं सामान ते अगोदर मी ह्याच्यामध्ये भरून ठेवलेलं होतं स्वयंपाकाच्या अगोदर, कारण नंतर विसरलं ना की मग कसं होतं ना की अरे विसरलं, घ्यायला पाहिजे होतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपल्याला मेकअप करण्यासाठी किंवा साधा मेकअप जरी करायचं म्हटलं ना तरी ते ॲब्रो पेन्सिल, लिपस्टिक वगैरे लागते. आणि एव्हरयूजचं स्क्रब आहेत, कारण हे आता कन्स्ट्रक्शनचे काम सुरू आहेत ना, तर इतकी धूळ घरात येत आहे, तीच आपल्या चेहऱ्यावरती सगळं डलनेस किंवा सगळा टॅन झालेला आहे, त्याच्यामुळे हे स्क्रब मी स्क्रबर पण करून घेणार आहे. आणि चांगलं वाटतं ते केल्यानंतर आपला चेहरा फ्रेश होतो. आणि व्हिडिओ एडिटिंग केल्यानंतर आपला व्हॉइस ओव्हर करण्यासाठी माईक घेतलेला आहे आणि हे बॉडी लोशन राहिलेलं होतं वॅसलीनचं, ते पण घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच ते झाले माझे कपडे, हे आहेत आभईचे कपडे आणि त्यांनासुद्धा कपडे काढून ठेवले होते की हे हे मला घ्यायचे आहेत म्हणून. त्याला क्रिकेट खेळायला जायचं होतं म्हणून त्याने त्याचे कपडे तेवढे काढून ठेवले आणि मस्त असा क्रिकेट खेळायला गेला. आणि मला होती घरची सगळी पूर्णाचा स्वयंपाक, सगळे आवराआवर करणं आणि सगळं आवरता आवरता घाई झालीच. आणि ते आता आम्ही निघालेलो स्टेशनला. यावेळेस यांनी स्टेशनपर्यंत आलेले नाहीत सोडायला, म्हटले तुम्ही दोघंजण जा, अभय आहे सोबत, काही गरज नाही. म्हणजे ठीक आहे चालते. मग आम्ही बसने आता दादरला जात आहोत आणि दादरला जाता जाताच इथं पाहू शकता, इथं हनुमान मंदिर आहे, कबूतरखाना. तर या ठिकाणी थांबलेलो होतो कारण थोडंसं स्वीट घ्यायचं होतं मुलांना, सकाळी गेल्याबरोबर आवडतं खायला किंवा काय आणलं असं मुलांचं असतं ना, त्याच्यामुळे इथं काजू कतली खूप छान भेटते. मग इथं काजू कतली घेतली आपल्या भाच्यांसाठी आणि त्याचा बड्डे पण आहे ना, म्हटलं सकाळी गेल्याबरोबर त्याचं स्वीट काहीतरी गोड देऊन त्याला विश करावं, छान वाटेल. आणि पाहू शकता हे हनुमान मंदिर आहे ना, किती छान लायटिंगने सजवलेलं आहे. तर हे लाडू सम्राटचं आहे ना, इथं खूप छान प्रकारची चकली किंवा स्वीट खूप छान मिळतं आणि इथं खूप गर्दी पण असते. एरवी सणाच्या वेळेस तर रांगच रांग असते ह्या दुकानामध्ये. आणि आता आम्ही जात आहोत दादर स्टेशनला. तर पाहू शकता अशा प्रकारे दादर स्टेशनला दोन्ही बाजूनी मस्त असं फुल मार्केट असतं आणि स्वस्त पण असतात आणि गर्दी तर म्हणजे खूपच असते. फुलांसाठी म्हणा, कोणत्याही गोष्टीच्या शॉपिंगसाठी हे पूर्ण स्टेशन नेहमी गजबजलेलंच असतं, सकाळ दुपार संध्याकाळ. आणि विशेष करून रात्रीचे 10, 11, 12 वाजले तरी अशाच प्रकारची गर्दी असते. तर आता आम्ही आलेले आहोत जवळपास स्टेशनच्या एकदम जवळच आणि अभय आणि मी दोघंच होतो ना, त्याच्यामुळे पण थोडंसं असं वाटत होतं की काय नाही, वेळेच्या अगोदर आपण पोचलेले आहोत. बस जर लेट झाली असती ना मग टॅक्सी करावी लागली असती, कारण घरचं किती जरी नाही म्हटलं तरी सगळे काही कामं आवरून निघता निघता वेळ होतोच. पण लकीली बस स्टॉपला आल्याबरोबर बस लागली.
तर आम्ही दादर स्टेशनला पोहोचलेले आहोत आणि उन्हाळा जाणवत आहे खूपच. आम्ही आता दादर स्टेशनला पोहोचलेले आहोत आणि गरमी खूप होत आहे, आता उन्हाळा जाणवतच आहे.
अभयला म्हटलं की एकदा चेक करून ये की गाडी कोणत्या प्लॅटफॉर्मला लागणार आहे. तसं तर माहिती आहे 10ला लागते म्हणून, 10 प्लॅटफॉर्मला लागते म्हणून, तरी म्हणलं एकदा जस्ट चेक करून ये. मग तो आला आणि समजलं की नेहमी ज्या प्लॅटफॉर्मला लागते त्यालाच लागलेली आहे. तर पहा आता आम्ही या प्लॅटफॉर्मला जाणार आहोत आणि गेल्यानंतर जवळपास 15 मिनिटांनंतर ट्रेन आलेली आहे. अभय वर बसला आणि मस्त मुलं बसल्याबरोबर आपापल्या मोबाईलमध्ये व्यस्त होऊन जातात, त्यांचं लाईफच आहे हे. आणि मी इथं खाली बसले होते तोपर्यंत भरपूर गर्दी होती ना कल्याण ठाणे जाईपर्यंत. आणि इथं सकाळच्या 6 वाजता आम्ही लातूरला उतरलेले आहोत आणि उतरल्याबरोबरच लोक इतकी घाई करतात ना बसला जाण्यासाठी, कारण नंतर ॲटोनं जावं लागतं आणि बसने तिकीट कमी लागतं, त्याच्यामुळे इतके लोक पळत होते ना बसने जाण्यासाठी. आम्ही बसपर्यंत जाईपर्यंत तर पूर्ण बस फुल भरलेली होती. मग अभय म्हटलं जाऊ दे आपण ॲटोनंच जाऊयात. मग आम्ही दोघंजण ॲटोनं निघालेले आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आणि मग तिथून परत आम्हाला ॲटो बदलावा लागतो. आणि पहा सकाळचं वातावरण इतकं छान फ्रेश हवा होती ना की खूप मस्त वाटत होतं. त्यासोबतच लोक मॉर्निंग वॉकला, जॉगिंगला, व्यायामला, सकाळी फिरायला जे जातात ना ते पाहून पण आपल्याला आणखीन पॉझिटिव्ह वाटत होतं.
आणि सकाळच्या वेळेला कसं ट्रॅफिक नसते, काही नसते ना, त्याच्यामुळे पटकन पोहोचतो. आम्ही इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचलेले आहोत. पाहू शकता सकाळी सकाळी आता शिवजयंती झालेली आहे ना, त्याच्यामुळे इथे छान काम केलेलं आहे. तर किती मस्त दिसत आहे ते. आता इथे सेकंड ऑटो केलेला आहे आणि इथं पहा, पहिला म्हटलं एक्सायटेड आहे का तो घरी जायला, तर तो हो म्हटला, पण रात्री त्याची जास्त झोप झालीच नाही. चला अशा प्रकारे होळीचा मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक करून छान असं जेवण वगैरे केलं, नैवेद्य दाखवला आणि पटकन दादर स्टेशनला येऊन आम्ही पोहोचून आता लातूरला पण आलेले आहोत. माझ्या घराच्या समोरच हा सप्ताह सुरू आहे आणि छान त्याचं आल्याबरोबर दर्शन झालं. इथं आनंदी वाटच पाहत होती आणि आल्यानंतर तिलासुद्धा खूप छान वाटतं. 6:30 ते 6:45 वाजता लवकरच पोहोचल्यामुळं सगळ्यांचं चहा दूध राहिलेलं होतं. मग मस्त असं सकाळचं बसून सगळ्यांनी चहा दूध घेतलं आणि आनंदी इतकी आनंदी झाली ना, आता आल्यानंतर रिटर्न जायचंच नाही असं म्हणत होते. आणि हे एक छोटंसं पिल्लू धनू खूप गोड आहे आणि सगळ्यांनी बसून मस्तपैकी चहा वगैरे घेतला. आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये आणि होळीच्या आणि धुलिवंदनाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं जे काही मत असेल ते कमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. मी रिप्लाय जरूर देईन. चला तर मग पुन्हा भेटू. बाय.